त्यांच्या कार्याचे महत्त्व सर्वमान्य आहे. विशेषतः
मागण्या हे आहेत की आम्हाला कर्मचारीचा दर्जा द्या आणि आमची जे मा- मागणी आहे, आम्ही एक ड्रेस कोडसाठी मा- मागणी केली आहे आणि आम्हाला जे कामाचं म- व्याप जो वा- लादला गेला आहे तो आमच्या कामाच्या म- यांनी आम्हाला मोबदला त्याचा मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. जसं की शहरींना यांनी ड्रेस कोडचे बाराशे रुपये दिले आणि ग्रामीणना श- सहाशे रुपये दिले आणि ड्रेस त्यांना दोन आणि ग्रामीणला एकच ड्रेस दिला. आमची मागणी आहे की जसं तुम्ही शहरींना दिला आहे दोन ड्रेस कोड, तसे आम्हाला पण दोन ड्रेस कोड पाहिजे. अगोदर आम्हाला दोन ड्रेस कोडचेच पैसे मिळत होते, पण ह्या सरकारने आता आम्हाला एकच ड्रेस कोड दिला, हे आमचं मागणी आहे. आणि आम्हाला जो बोनस पाहिजे आहे, बोनस द्यावा, दिवाळी बोनस द्यावा आणि आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. आम्ही जे तुटपुंजे कामं करतो त्यांचा आम्हाला योग्य मोबदला द्यावा अशी आमची अं, सरकारला मागणी आहे. पण आम्ही वारंवार अं, मोर्चा केल्यानंतरही आम्हाला आमची मागणी पूर्ण करत नाही आणि आम्हाला प्रत्येक वेळेस रस्त्यावर यावं लागते आणि आम्ही आम्हाला संघर्ष करावा लागते. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तीव्र आंदोलन करणार असे आम्ही सरकारला इशारा देतो आहोत.
व पी एफ दिला जावा. सात, आशा व गटप्रवर्तकांना नियुक्ती पत्र देण्यात यावे. आठ, आशा कार्यकर्त्यांना व गटप्रवर्तकांना निवृत्तीनंतर वेतन रुपये
आम्हाला या सरकारने मोबदला मो- मोबाईल दिलेला आहे, पण त्या मोबाईलच्या द्वारे जे ऑनलाईन काम करायला सांगितलं आहे ते स्वाभाविक आहे. आमच्या सर्व आशा ऑनलाईन काम करेल, परंतु सर्व आशांना मोबाईल हाताळता येत नाही. तर सर्वप्रथम त्यांनी मोबाईलचं आम्हाला ट्रेनिंग द्यायला पाहिजे आहे. जे रीतसर ते आम्हाला पेमेंट देतात त्या पेमेंटची पावती द्यायला पाहिजे. आणि जो ड्रेसचा मेन म्हणजे अं, यावेळेस त्यांनी ड्रेसचा हा मॅटर केलेला आहे का ग्रामीण आशांना त्यांनी फक्त अं, एकच ड्रेस कोड दिलेला आहे. अशाने शहरी आणि ग्रामीण आशांमध्ये जो भेदभाव होणार आहे तो अतिशय तीव्र स्वरूपात होईल आणि दोन्ही आशा बहिणींमध्ये अं, भांडण झाल्याचा उ- उन्नती हे होऊ शकते. त्याचप्रमाणे या सरकारने काय केलेलं आहे, अं, आशांना कामाचा बोजा जास्त अति लादून दिलेला आहे आणि त्या अतिकामामुळे आशांमध्ये अं, गैरसमज निर्माण होत आले आहे.
जे लिहिलं आहे गटप्रवर्तक मागण्या, इथे किती गटप्रवर्तक आहे? हात वर करा. थांबा. ग्रामीण आरोग्य मिशन एन एच एम अंतर्गत कार्यरत आहे. आशा वर्करच्या आरोग्य योजनांमार्फत लोकांना सरकारशी जोडणाऱ्या महत्त्वपूर्ण दुवा आहे. विशेषतः दुर्गम क्षेत्रामध्ये त्यांचे काम सतत व पी एफ दिला जावा. सात, आशा व गटप्रवर्तकांना नियुक्ती पत्र देण्यात यावे. आठ, आशा कार्यकर्त्यांना व गटप्रवर्तकांना निवृत्तीनंतर वेतन रुपये.